असं म्हटलं जातं की एकदा गेलेला जीव हा परत येत नाही. म्हणूनच आपल्या जवळच्या व्यक्तींच्या जाण्याचा धक्का लोक कित्येक वर्ष विसरू शकत नाही. आजकाल घरात पाळलेले प्राणीसुद्धा कुटुंबातील सदस्यासारखेच असतात आणि त्यांच्या जाण्याने खूप मोठा धक्का बसलेला असतो. अशीच एक अनोखी घटना सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये या कुत्र्यानं जीव गमावला होता. अखेर विरह सहन होईना झालाय म्हणून महिलेनं चक्क एकोणीस लाख रुपये खर्च केलं आणि पुन्हा या कुत्र्याला जिवंत केलंय. नेमकं प्रकरण काय आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. एका महिलेचं तिच्या पाळीव कुत्र्यावर खूप प्रेम होतं, जीव होता. त्यामुळे त्या कुत्र्याच्या जाण्याचा तिला खूप मोठा धक्का बसलेला होता. शांघायमध्ये राहणाऱ्या या महिलेनं आपल्या पाळीव कुत्र्याला पुन्हा जिवंत करण्यासाठी तब्बल एकोणीस लाख रुपये खर्च केलं. तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, पण हे कसं शक्य आहे? चला तर आपण जाणून घेऊया हा चमत्कार कसा काय घडला. शांघायमधील हाँगझाऊ येथे राहणाऱ्या शू नावाच्या महिलेनं दोन हजार अकरामध्ये एक डोबरमॅन कुत्रा विकत घेतला होता. तिने त्याचं नाव जोकर ठेवलं होतं. ती त्याच्यावर खूप प्रेम करायची. ती एकटी राहत असताना जोकरमुळे तिला सुरक्षित वाटायचं आणि त्याचं नातं देखील खूप खास होतं. नऊ वर्षाचा असताना जोकरच्या मानेला कर्करोग झाला. महिलेनं त्याची शस्त्रक्रिया केली, जी जोकरनं धैर्यानं सहन केली होती. अकरा वर्षाचा झाल्यावर जोकरला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याचा जीव गेला. जोकरच्या जाण्यामुळे या महिलेला मोठा धक्का बसला, पण महिलेनं हार मानली नाही आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार तिने आपल्या जोकर कुत्र्याच्या क्लोनिंगची प्रक्रिया अवलंबली. तिने क्लोनिंग करणाऱ्या कंपनीचं नाव सांगितलं नाही, पण शास्त्रज्ञांनी जोकरच्या पोट, कान आणि डोक्याच्या त्वचेचे नमुने घेऊन त्यातून भ्रूण तयार केलं. ते एका सरोगेट कुत्र्यामध्ये प्रत्यारोपित केलं आणि त्यावर लक्ष ठेवलं. दोन हजार चोवीसमध्ये जोकरचा क्लोन तयार झाला, ज्याचं नाव लिटल जोकर ठेवण्यात आलं. महिलाही सांगते, तो अगदी जोकरसारखाच वागतो. जीवापाड प्रेम करणाऱ्या या कुत्र्याला तिनं जिवंत करून दाखवलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.